शहरातील अंधार स्टॉप दीनदयाळ चौक येथे राजमाता गाय व वासरू शिल्प उभारावे गोरक्षक सेवा समिती व हिंदू युवक आघाडी यांच्यातर्फे गौरक्षक व हिंदू युवक यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी मिताली सेठी नंदुरबार यांना अंधारे स्टॉप दीनदयाल चौक येथील जागेवर महाराष्ट्र शासनाकडून घोषित राजमाता गाय व वासरू यांचे शिल्प उभारावे अशी निवेदनाद्वारे मागणी केली आहे तसेच लवकरात लवकर ही मागणी पूर्ण करावी अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल यावेळी अजय कासार भूषण पाटील तसेच शेकडो गौरक्षक नंदुरबार नंदुरबार शहरामध्ये संपूर्ण जिल्ह्यातले गोरक्षक गोसेवक एकत्र येऊन नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे नंदुरबार शहरामध्ये डॉक्टर दीन दयाल उपाध्याय चौक त्याला अंधारे स्टॉपही म्हटलं जात त्या चौकामध्ये जे महाराष्ट्र सरकारने राज्य माता घोषित केलेली आहे त्या त्याच्या प्रतीक गाय वासरू म्हणून ते, ते, ते चौकामध्ये जो सर्कल आहे त्या सर्कलमध्ये बसवण्याकरता आम्ही सगळे गोरक्षक एकत्र येऊन कलेक्टर साहेबांना एक निवेदन सादर केलेलं आहे ते निवेदन मी वाचून दाखवतोय विषय अंधारे चौक बुली डॉक्टर दीनदयाल उपाध्याय चौक येथे शू सर्कल येथे गोमातेची मूर्ती बसवण्यास परवानगी मिळण्याबाबत महोदय वरील विषय अनुसरून आपणास विनंती पूर्वक अर्ज करतो की आपले नंदुरबार शहरातील अंधारे चौक येथे सुशोभीकरण सर्कल येथे सध्या स्थिती कुठलाही मूर्ती किंवा कुठलेही संवेदनात्मक साहित्य या ठिकाणी नसले कारणाने सदर जागा ही रिकामी आहे सदर प्रस्तावित जागेवर सर्व सर्वजन जनसामान्यांच्या आस्था असलेल्या आणि नुकतेच महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली राज्य माता गोमाता याची मूर्ती बसवणे शहरातील इच्छा आहे तरी आपण विनंती सादर सर्कल वरील मातेची मूर्ती गोमातेची मूर्ती बसण्यास कामी परवानगी अथवा आदेश प्राप्त करण्यात यावा या निमित्ताने सर्व गोरक्षक एकत्र येऊन नंदुरबार शहरातील लाखो लाखो म्हटलं तरी कमी पडेल इतिहास जणांची आशा आहे की या ठिकाणी गाय मूर्ती ही विनंती या करता मार्गाने सगळ्या प्रोसेस पूर्ण करू आणि जर आमची मागणी मान्य नाही झाली तर याच्यावर तीव्र आंदोलने करण्यास आमच्या विचारधारा आहे जय गोमा लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार नंदुरबार